हॅलो मैत्रिणींनो, आपलं Tulja's Kitchenमध्ये स्वागत आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात गाजर आलेले आहेत आणि गाजर हे डोळ्यासाठी पण चांगले असतात आणि लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत हे गाजरचा हलवा सगळ्यांना आवडतो, कोणीच नाही म्हणणार नाही असं असतं. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला आहे ना माझ्या पद्धतीने न किसता गाजरचा हलवा कसा करायचा ते दाखवणार. गाजर मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि आता आपण आहे ना देठ आणि मागचं काढून घेऊया. करायचे गाजर कट करून घेतले, एक 100 ग्रॅम तूप घेतलं, दोन कप दूध, 1 वाटी खवा, काजू बदाम आपल्या आवडीनुसार टाकू शकता आणि 2 वेलची. चला आपण आता कुकरला 2 शिट्ट्या घेऊन गाजरला. अर्धा तूप आत्ता टाकू, 100 ग्रॅममधलं तूप थोडं गरम होऊ देऊ. वेलची टाकून तळून घेतली. आता आपण गाजर तुपावर परतून घेऊ 1-2 मिनटं. 1-2 मिनटं परतून झाले की दूध टाकून घ्यायचं, पाणी टाकायचं नाही मैत्रिणी. आता कुकरला आपण झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊ. चला आपण आता गाजर शिजवू. आपण आहे ना बटाटा मॅशरनी मॅच करून घेऊ. छान मॅच झालं, पूर्ण एकजीव करून घेतला. हे बघा, एक पॅन घेऊ आणि त्याला परतून घेऊ. 2 चमचे तूप टाकू. तूप थोडं गरम करून घ्यायचं. काजू बदाम परतून घेऊ. ते मी बारीक करून घेतले.
चांगले तांबूस होईपर्यंत रोस्ट करून घेऊ. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बारीक केलेले गाजर त्याच्यात टाकून थोडंसं परतून घेऊ 1-2 मिनटं. एक 4 चमचे साखर टाकू. साखर हे तुमच्या चवीनुसार तुम्हाला कमी जास्त कसं लागतं त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे तर थोडं कमीच गोड लागतं, त्यामुळे मी कमी वापरली. साखर बऱ्यापैकी विरघळली आहे. आपण आता त्यामध्ये खवा टाकूया. साखर पूर्ण विरघळली आता मैत्रिणींनो. 2 मिनटं परतू. छान झालं आहे. आता गॅस बंद करून बाउलमध्ये काढून घेऊ. मैत्रिणींनो, आता तुम्हालाच माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा. पाहत राहा, करत राहा, खात राहा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना मैत्रिणींनो, प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा.